H M Ghatmatha news.
कडेगाव तालुक्यातील शाळगाव एमआयडीसी मधील कारखान्यात गॅस गळतीत मृतांचा आकडा वाढला, तीन जणांचा मृत्यू. गुरुवारी रात्री नऊ वाजता शाळगाव एमआयडीसीत म्यानमार इंडस्ट्रीज कंपनीमध्ये लॅब टेस्टिंग सुरू असताना तांत्रिक बिघाडामुळे कंडेन्सर फुटून रिएक्टरमधून केमिकल गॅस गळती झाल्याने तेरा जणांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने संबंधित कामगारांना सिद्धिविनायक हॉस्पिटल कराड येथे दाखल करण्यात आले होते. यामध्ये काल रात्री एका महिलेचा मृत्यू झाला होता. तर आज मृतांचा आकडा वाढत तिघे जण मयत झाले असून सात व्यक्ती अद्याप उपचाराकरिता दवाखान्यात दाखल आहेत. सदर घटनेत सुचित्रा उथळे राहणार येतगाव तालुका कडेगाव, नीलम मारुती रेटरेकर राहणार मसूर तालुका कडेगाव, किशोर सापकर राहणार बोंबाडेवाडी तालुका कडेगाव अशी मयतांची नावे आहेत. तर प्राजक्ता मुळीक राहणार शाळगाव, वरद मुळीक राहणार शाळगाव, शुभम यादव राहणार शाळगाव, सायली पुजारी राहणार बोंबाडेवाडी, माधुरी पुजारी राहणार बोंबाडेवाडी तालुका कडेगाव, मंदार नलवडे राहणार मसूर तालुका कराड, अमित कातिरे राहणार मसूर तालुका कराड या सात जणांवर अद्यापही उपचार सुरू असून याबाबत शुक्रवार सायंकाळी चार वाजता काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी भेट दिली असून एम I D सीमधील सर्व कंपन्यांमध्ये काय केमिकल प्रोडक्शन होते, कोणते केमिकल वापरले जाते याची माहिती मिळाल्याशिवाय तसेच आरोग्य विभागाच्या वतीने आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिकांची वैद्यकीय तपासणी झाल्याशिवाय कोणतीही कंपनी सुरू करू देणार नाही, तसेच कोणत्याही कामगाराला आत येऊ देणार नाही असे सांगितले आहे. तर याबाबत कडेगाव पोलिसात या घटनेची नोंद करण्यात आली असून याबाबत कडेगाव पोलीस अधिक तपास करीत आहेत.
H M Ghatmatha news.